मंडळी, वास्तुशास्त्रानुसार श्रीमंत करणाऱ्या या ज्या 7 वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये असायलाच हव्यात. तर ह्या कोणत्या 7 वस्तू आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, ज्या पद्धतीने घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते त्याच पद्धतीने निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असते. तर आपण घरामध्ये वेगवेगळ्या छोट्या वेली, झाडं, मनी प्लांट, असे बांबू ट्री आला, अशा ज्या गोष्टी आणतो किंवा ठेवत असतो तर त्यामधून आपल्याला पॉझिटिव्हिटी किंवा एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येत असते. त्याचबरोबर बघा, बंद पडलेली घड्याळ, अडगळीचं साहित्य, जे भंगाराचं साहित्य असतं ते आपण घरामध्ये ठेवलं तर त्यातून निगेटिव्हिटी येत असतात. तुटक्या फुटक्या वस्तू असतील, बंद पडलेल्या अशा कोणत्याही वस्तू आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नसतात. तर त्याच पद्धतीने घरामध्ये बघा, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन्ही एनर्जी असतात. तर आपल्या घरामध्ये सदैव पॉझिटिव्ह एनर्जी राहावी, आपलं प्रत्येक काम आहे ते सुरळीत व्हावं, नोकरीत उद्योगधंद्यात यश यावं असं वाटत असेल तर बघा, आपण सगळे प्रयत्न करून थकलो असेल तर हे अगदी छोटे उपाय किंवा छोट्या टिप्स आहेत त्यासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता आणि आपलं जीवन सुखी आणि आनंद ठेवण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. तर आता पहिली वस्तू आहे ती म्हणजे गजमूर्ती. तर ही गजमूर्तीची जोडी आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. तुम्ही बघितलं असेल की मोठमोठ्या दुकानामध्ये सुद्धा ही गजमूर्तीची जोडी ठेवली जाते. तर बघा, माता लक्ष्मीला जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल किंवा लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर ही जे गजमूर्तीची जोडी आहे ती आपल्या घरात आपण ठेवायची आहे. तर ही मूर्ती तुम्ही तांब्याची असू शकते, पितळेची असू शकते, जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीचे मूर्ती तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. तर गजमूर्तीला भरभराटीचं लक्षण मानलं जातं. तसेच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि हत्तीला संपत्तीचं आणि समृद्धीचं लक्षणसुद्धा मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तुम्ही ही गजलक्ष्मीची जी मूर्ती आहे ती घरामध्ये आणू शकता. आणि आपली दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कामधेनू. तर कामधेनूची मूर्ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. बघा, पौराणिक कथांमध्ये सांगितलेलं आहे की कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला धनधान्याची कमतरता घरात भासत नाही. तर आपल्या घरामध्ये धनधान्य भरपूर प्रमाणात राहावं, आपल्याला कशाचीही कमी पडू नये म्हणून आपल्याला घरामध्ये कामधेनूची मूर्तीही आवर्जून ठेवायची आहे. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला घरात कोणत्या म्हणजे बऱ्याच दिवसापासून जर भौतिक गोष्टींचं सुख तुम्हाला मिळत नसेल किंवा भौतिक गोष्टींची उणीव तुम्हाला भासत असेल तर ही मूर्ती तुम्ही घरामध्ये आणू शकता, तुम्हाला त्यामध्ये फरक दिसून येईल.
जर तुम्ही तुमच्या घराच्या स्टडी रूममध्ये क्रिस्टल पिरॅमिड ठेवला तर ते तिथे राहणाऱ्या लोकांसाठी सकारात्मक वातावरण तयार करण्यास मदत करते. तर या रूममध्ये तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्यास तुम्हाला परीक्षेत नक्कीच यश मिळण्यास मदत होते. तसेच तुम्ही कामाच्या ठिकाणी क्रिस्टल पिरॅमिड देखील ठेवू शकता, यामुळे नोकरीमध्ये तुमची प्रगती होते. जर तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर क्रिस्टल पिरॅमिड लावला तर माता लक्ष्मी मुख्य प्रवेशद्वारातून तुमच्या घरात प्रवेश करते. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाताना पिरॅमिड डाव्या बाजूला ठेवावी, हे तुमच्या घरासाठी सकारात्मक ऊर्जेचा घटक बनू शकते. मुख्य दरवाजात ठेवल्याने तुमच्या जीवनात सकारात्मकता येते. तर आग्नेय कोपरा अग्नितत्वांशी संबंधित आहे. तर वास्तूमध्ये धन कोपरा मानला जातो. असे मानले जाते की या ठिकाणी क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. जर तुमच्याकडे जास्त काळा पैसा टिकत नसेल तर तुम्ही क्रिस्टल पिरॅमिड फक्त याच दिशेने ठेवा. जर तुम्ही वास्तु पिरॅमिड चुकीच्या ठिकाणी ठेवला तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच आपली पुढची वस्तू आहे ती म्हणजे कासव. तर आपल्या घरामध्ये कासव ठेवल्याने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते अशी आपल्याकडे मान्यता आहे. भारतातील अनेक घरामध्ये धातूचा कासव ठेवण्याची पद्धत आहे. तर घरामध्ये कासव ठेवल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर यामुळे अनेक लोक धातू, क्रिस्टल, चांदी, तांबे इत्यादीपासून बनवलेल्या कासवाची प्रतिकृती आपल्या घरामध्ये ठेवतात. तर वास्तुशास्त्रानुसार असा कासव घरात असल्यास या घरातील लोकांना विशेष काळजीसुद्धा घ्यावी लागते. तर केवळ पौर्णिमेच्या तिथीला आपण कासव घरात आणणे हे शुभ मानले जाते. तर वास्तुशास्त्रानुसार कासव हा जलचर प्राणी असल्याने त्याला उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. त्याचसोबत वास्तुशास्त्रात असेही म्हटले आहे की कासवाचे डोके घरात प्रवेश करण्याच्या दिशेला असावे. असे मानले जाते की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील अडचणी कमी होतात. तर आपली पुढची वस्तू आहे ती म्हणजे घुबड. तर आता तुम्ही म्हणाल घुबड घरामध्ये कसं ठेवायचं, तर हो, वास्तुशास्त्रात घरी घुबडाची मूर्ती ठेवणे फायदेशीर मानले जाते. ते समृद्धी, ज्ञान आणि संरक्षणाचे आमंत्रण देते, सकारात्मक ऊर्जेशी जुळवून घेते, जे तुमच्या राहणीमानाचे वातावरण सुधारू शकते. अनेक संस्कृतीमध्ये घुबडांना दुर्दैव किंवा मृत्यूचे शकून म्हणून पाहिले जाते आणि त्यामुळे त्यांना घाबरवले जाते तर किंवा टाळले जाते किंवा मारलेसुद्धा जाते. तर असा गैरसमज आहे. तर घुबड हे चटकिनीचे दूत आहेत. वास्तवता घुबडांना सहसा मानवांशी काहीही घेणं देणं नसतं, त्यामुळे ही मूर्तीसुद्धा आपण घरामध्ये ठेवू शकतो.
आणि आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी ही ठेवलीसुद्धा जाते. तसेच पौराणिक कथामध्ये घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन आहे. ते तिने दिलेल्या संपत्ती आणि समृद्धीचा वापर करण्याच्या शहाणपणाचे प्रतीक मानले जाते. म्हणून घरामध्ये ही मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचसोबत आपल्याला पुढची मूर्ती आहे ती म्हणजे बाप्पा गणपतीची. तर विघ्नहर्ता आणि सुखकर्ता दुःखहर्ता म्हणून आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती, जी चांदीची मूर्ती असते ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे आणि त्याची पूजासुद्धा आपल्याला नित्यनेमाने करायची आहे. विघ्न दूर करणारे म्हणून ओळखले जाणारे भगवान गणेश हे हिंदू संस्कृतीत एक आदरणीय स्थान आहे. त्यांची उपस्थिती केवळ प्रतिकात्मक नाही तर विविध आध्यात्मिक आणि सांस्कृतिक पद्धतीमध्ये खोलवर रुजलेली आहेत. तर सर्वात शुभ देवतांपैकी एक म्हणून त्यांचे आशीर्वाद घेतल्याने घरे आणि जीवनात समृद्धी, ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या घरातील अडथळे दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता असा गणपती बाप्पा म्हणून ओळखलं जातं. तर यांची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि ती योग्य दिशेला कोणत्या दिशेला ठेवायची आहे हे सुद्धा आपल्याला तेवढंच पाहायचं आहे. तर आपल्याला गणेश मूर्ती व्यवस्थित ठेवली तरच त्याचा तसा शुभ लाभ होत असतो. आणि पुढची मूर्ती आहे ती म्हणजे माता लक्ष्मीची. तर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वास्तु उपाय किंवा वास्तुशास्त्रात घराची दशा, दिशा, ऊर्जा आणि दोष यासंबंधी अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. या गोष्टी लक्षात ठेवल्यास घरातील वास्तु दोष आपल्याला आहे ते टाळता येतात. एवढेच नाही तर असे केल्याने तुम्ही तुमच्या घरातील चांगली म्हणजे सकारात्मक ऊर्जा देखील वाढवू शकता. आणि धार्मिक मान्यतेनुसार घरामध्ये रोज काही कामे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यामुळे आपण जाणून घ्यायचे आहेत की कोणत्या गोष्टी केल्यानंतर देवी माता लक्ष्मी आहे जी प्रसन्न होईल. तर आपण घरामध्ये बघा, स्वयंपाकघरात उष्टी भांडी, खरकटी भांडी रात्रीच्या वेळी अजिबात ठेवायची नाही, त्यामुळे लक्ष्मीचा कोप होतो असं मानलं जातं. तर झोपण्यापूर्वी आपल्याला स्वयंपाकघर असेल, उष्टी भांडी असेल ती सगळी स्वच्छ करून ठेवायची आहे आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला मुख्य प्रवेशद्वारात दिवा लावायचा आहे. तर असे छोटे मोठे उपाय करून तुम्ही माता लक्ष्मीला सुद्धा खुश करू शकता. तर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर 1 रुपयाचा चांदीचा सिक्का असेल तर तो सुद्धा तुम्ही घरात ठेवू शकता. जर तुम्हाला चांदीची मूर्ती शक्य नसेल तर असे छोटे मोठे तुम्ही वास्तु टिप्सचे हे उपाय पाळू शकता. श्री स्वामी समर्थ.